येत्या वीस तारखेला मनोज भाऊ कायंदे यांच्या घड्याळ या निशाणीवर समोरचं बटन दाबून त्यांना भरघोस मताने विजय करायचा आहे. त्यांची निशाणी आहे घड्याळ, घड्याळ, घड्याळ.
हो, येणार घडीच येणार, घडीशिवाय दुसरा पर्यायच नाही ना काही. आणि त्याच्या दुसरा विषयच नाही ना काही.
मी लक्ष्मण एकनाथ ढवळे. डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांच्या निष्क्रिय कारभारामुळे जनता कंटाळली आहे. त्यामुळे आम्ही सर्व ओबीसी बांधव मनोज भाऊ कायंदे यांच्या पाठीमागे उभे आहोत. सर्वांनी मनोज भाऊ कायंदे यांच्या घड्याळ या निशाणीवर अ, शिक्का मारून त्यांना भरभरून पाठिंबा द्यायचा व भर त्यांना भरघोस मताने विजय करायचे आहे.
शेख अय्यूब शेख दिलावर, काजी साहेबाचे कट्टर समर्थक मनोज कायंदे, घड्याळ या निशाणीला प्रचंड बहुमताने विजय करा. आमचा सगळा सगळा मुस्लिम समाज घड्याळीसोबत आहे. मनोज कायंदे यांना भरभरून मताने विजय करा.